शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गिरीश मांजरेकर, ATGC biotech. आज मी आलो आहे मांजरे या गावामध्ये आणि आपले शेतकरी बंधू आहेत. सर, आपलं थोडंसं परिचय.
माझं नाव अभिजित सयाजीराव पाटील, राहणार मांजरी, तालुका सांगोला.
आज तुम्ही आपलं Akarshme हे जे फळमाशीचं प्रोडक्ट आहे हे तुम्ही डीलरकडनं आता आणलात.
आता आणले. हां.
हो, आणि तुमच्या पेरूचं क्षेत्र आहे.
हां, पेरू शेत.
किती आहे सर?
1.5 एकर पेरू.
1.5 एकरमध्ये तुम्ही वापरताय. आज तुम्ही एक डबा वापरून बघताय.
हां.
बरं, आपलं हे जे Akarshme प्रोडक्ट आहे हे फळमाशीसाठीचं प्रोडक्ट आहे आणि ह्याच्यामध्ये विशेष असं आहे की नर आणि मादी हे दोन्हीसुद्धा ह्याच्यामध्ये मारले जातात आणि 90 ते 95% आपल्याला ह्याचा रिझल्ट मिळतोय. नर मादी मारली गेल्यामुळे नुकसानीचं हे प्रमाण खूप कमी आहे. आता तुमचा तोडा चालू आहे.
हां, तोडा चालू आहे माझा.
हो, आणि डंखमाशीचा त्रास आहे.
डंक माशी त्रास आहे.
आत्ताच तुम्ही म्हटलात की जवळजवळ 2.5 ते 3 टन तुमचं पेरू डंखमाशीने खराब झालाय, फोमच्या वरून डंख मारलेला आहे.
फॉर्मच्या वरनं पण मारलाय.
ठीक आहे, आपण हे आता वापरायचं कसं ते बघूयात. ह्याच्यामध्ये हे असं जेल येते, पाकिट येते. हे जेल या डब्यामध्ये आपण आधी प्रथम काढून घेऊयात. अशा पद्धतीने हे जेल आपण सगळं ह्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे फिप्रोनिल 5% SC हे जे कीटकनाशक आहे हे आपण ह्याच्यामध्ये 8 ml, आता आपण 8 म्हणजे 8 ते 10 मिलियापर्यंत आपण वापरू शकतो. आम्ही आता 8 ml हे फिप्रोनिल याच्यामध्ये टाकतोय. हे फिप्रोनिल 5% आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि हे आता व्यवस्थित आपण ढवळून घेणार आहोत. ढवळताना एक काळजी घ्यायची आहे की ह्याच्यामध्ये तो पांढरा रंग जो आहे फिप्रोनिलचा तो दिसता कामा नये, तो व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. खाली तळाला सुद्धा फिप्रोनिल कधी कधी राहते, तेही व्यवस्थित बघून घ्यायचे. थोडा एक 5 मिनटं जरी लागली तरी चालतील मिक्स करण्याला, पण ते मिक्स होणं गरजेचं आहे. सगळ्या जेलमध्ये ते व्यवस्थित युनिफॉर्म मिक्सिंग झालं पाहिजे. हे जे आपण लावणार आहोत त्या बॉर्डरचे 15 फुटाचं अंतर सोडून द्यायचे, चारी बाजूने एक लाईन सोडून द्यायची. 15 फूट आतल्या संपूर्ण भागाला हे लावून घ्यायचे, 15 बाय 15 फुटावरती. आता तुमची जी लागवड आहे ती 7 आणि 5 फूट अशी आहे, म्हणजे ओळींमधलं अंतर 7 फूट आहे आणि झाडांमधलं अंतर 5 फूट, आपलं 5 फूट आहे. म्हणजे आपली 3 झाडं सोडून आपल्याला जेल लावायचे. जेल लावताना ती अशा पद्धतीने बेचकीमध्ये असा गोळा झाला पाहिजे मोदकासारखा. हीच एक काळजी घ्यायची आहे, कारण अशा पद्धतीने लावलं हे पुसून घेतला जर चमचा, काय होते ती म्हणजे त्याचा जो सुगंध आहे तो लवकर उडून संपतोय. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीने गोळा लावतोय तेव्हा तो एक 35-40 दिवस, 40 ते 45 दिवसापर्यंत त्याचा सुगंध राहतोय आणि माशी त्याच्यावरती येत राहते. त्याच्यामुळे लावताना जलद न लाव, म्हणजे असं पुसून न लावता ते ह्या बेचकीमध्ये व्यवस्थित मोदकासारखं बसवून घ्यायचंय. पुन्हा आपल्याला 30-35 दिवसानंतर रिपीट करायचंय.